केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी केल्यास आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मोठं नुकसान होईल. तर आयात केलेला कांदा भारतीय नागरिकांच्या पसंतीस पडत नाहीये आणि त्यामुळे सरकारनं कांद्याबाबत नवीन धोरण ठरवण्याची गरज आहे. नाफेडचे संचालक नानासाहेब पाटील यांनी याबाबत वक्तव्य केलंय.
या निर्णय घेताना याचा उत्पादक शेतकरी याचा कुठेही विचार केला जात नाही आणि हा शेतकऱ्यांवर मोठा अन्याय आहे. निर्यात बंदी केली तर आपलं आंतरराष्ट्रीय मार्केटमधलं स्थान कमकुवत होतं, पुढच्या वेळेस परत स्टँड व्हायला वेळ लागतो. आणि दुसरी गोष्ट, आयातीचं जर केलं तर आत्तापर्यंत ज्या प्रमाणात आपल्याला कांदा लागतो तेवढा आयात होऊ शकत नाही आणि जो कांदा आयात सरकार करतंय त्याची चव आपल्या कांद्यासारखी नसल्यामुळे मला वाटतं भारतीय ग्राहक त्याला पसंती देत नाही.
दरम्यान आयात केलेल्या कांद्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. या संदर्भात त्यांच्याशी खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी चेतन कोळस यांनी.
केंद्र सरकारने कांदा निर्यात बंद केली व कांदा हा जो इजिप्त, तुर्किस्तान आणि परराज्यातून कांदा इथं मागवायला सुरुवात केली, त्यामुळे शेतकऱ्यांना एक संतापाची लाट आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊया शेतकऱ्यांकडून. बाबा, तुम्ही काय सांगू शकतात या कांदा आयात केल्या संदर्भात?
कांदा आयात केल्याच्या संदर्भात केंद्र सरकारला विनंती आहे आमची आली का केंद्र सरकारनं आज जो निर्यात केलेला कांदा आहे तो हा त्वरित थांबवावा. शेतकऱ्यांना हा कांदा चाळीमध्ये जर 100 टन क्विंटल टाकला असेल तर तो 30च टन राहिलेला आहे, त्याच्यामध्ये बी 25 टन घट गेलेली आहे. मग हा कांद्याचं करायचं काय? शेतकऱ्यांना दिवाळीचे 2 रुपये भेटू राहिले तर केंद्र सरकारला माझी विनंती आहे का तुम्ही निर्यात थांबवावे, हे परदेशातून कांदा जो आणलेला आहे तो थांबवावे.
कांदा म्हणजे आता जो आपण इथं पिकवतो, इथं वास्तव वाटतं का खूप खर्च येतो, म्हणजे असं खूप पैसा भेटतो, पण तसं वास्तविक बघायला गेलं तर पैसा काहीच भेटत नाही. कारण की जो आता आम्ही म्हणजे आता कांदा लावलेला आहे तो पूर्णपणे खराब झालेला आहे. अक्षरशः 5,000 रुपये किलोने घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पण निम्मं उडं उतरत निम्मं उतरत पण नाही. आणि त्या हिशोबाने इथं जर काही आणला, इथं आज वाटतं 3,000 रुपये 3,200 रुपये भेटतोय, पण जर काही चाळीमध्ये 100 क्विंटल कांदा टाकलेला तो अक्षरशः 10 ते 20च क्विंटल फक्त चांगला भेटतो, बाकी सगळं खराबच म्हणजे उखाड्यावरती जातो.
शासनाला जरी वाटत असेल हा भाव 8 आणि 10 हजार रुपये, पण आमच्या शेतकऱ्यांपर्यंत 3 ते 3,500 रुपयेच क्विंटल भाव भेटतो. आणि आमची इतकी नुकसान झालेली आहे ते कोणीच सहन करू शकत नाही, फक्त हा शेतकरीच वर्ग हा सहन करू शकतो. आपल्याजवळ कांदा असताना गव्हर्नमेंटनं बाहेरून कांदा आणण्याची गरज नव्हती.
जी 24 तासासाठी चेतन कोळस, येवला.